योग्य मार्गदर्शन मिळत नसल्यामुळे समाजाची दिशाभूल होत असून त्यामुळे आंबेडकरी चळवळी लोप होत आहेत. अशा काळात फुले आंबेडकर विचारधारा समाजाने विशेषतः तरुणांनी आत्मसात करावे असे आवाहन शिवाजी विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर रणधीर शिंदे यांनी केले. ज्येष्ठ साहित्यिक, आंबेडकर चळवळीचे मार्गदर्शक आणि दलित पॅन्थर्सचे बंडखोर राजा ढाले यांच्या सातव्या स्मृतिदिनानिमित्त कोल्हापुरातील शाहू स्मारक भवन येथे राजा ढाले आणि आजच्या सामाजिक चळवळी या विषयावर प्राध्यापक शिंदे यांचे आणि बौद्ध संघर्ष समितीचे संघटक प्राध्यापक कुलवीर कांबळे यांचे व्याख्यान झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक जी बी अंबपकर होते. सर्वप्रथम राजा ढाले यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते झाले. प्रास्ताविक राजन कांबळे यांनी केले. आभार प्राध्यापक राम वाकरेकर यांनी मानले. यावेळी प्राचार्य बापूसाहेब माने, ए पी कांबळे, ज्येष्ठ साहित्यिक अनंत मांडुकलीकर, डी जी भास्कर, प्राध्यापक किसनराव कराडे, जयपाल चावरे उपस्थित होते.
आंबेडकर चळवळीचं नेमकं ध्येय काय असलं पाहिजे आणि त्याचा मार्ग काय असला पाहिजे याविषयी राजाभाऊंनी एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून ते त्यांचं शेवटचं जी संघटना होती स्थापित केलेली फुले आंबेडकरी विचारधारा इथंपर्यंत त्यांनी जे ज्या काही विचार मांडले त्या विचाराचा जो काही केंद्रबिंदू होता हा केंद्रबिंदू हा सांस्कृतिक होता आणि कुठल्याही चळवळ चालवत असताना त्याचे नैतिकता किंवा तिचं जे सेंट्रलायझेशन केंद्रबिंदू हा सांस्कृतिकच असला पाहिजे हा त्यांचा एकंदर विचारांचा केंद्रबिंदू असल्यामुळं त्यांचं आपण एकंदर सर्व साहित्य वाचलं तर त्या विचारांच्या साहित्यामध्ये किंवा विचारांच्या पुस्तिकांच्यामध्ये तुम्हाला बौद्ध, जसं आता आंबपकर सर म्हणाले की बौद्ध धम्मकेंद्री चळवळ कशा पद्धतीनं पुढं जा गेली पाहिजे, चळवळीचे जे अनेक पैलू आहेत, मग सांस्कृतिक असतील, राजकीय असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, याचा केंद्रबिंदू बौद्ध धम्म कशा पद्धतीनं असला पाहिजे याची मांडणी राजाभाऊ वारंवार करतात आणि तीच दिशादर्शक मांडणी घेऊन पुढं जाणं हीच खरी राजाभाऊंना आदरांजली ठरेल असं मला आजच्या प्रसंगी वाटतं. धन्यवाद. जय भीम.
फुले आंबेडकरी विचारधारेच्या निमित्तानं आज राजा ढाले यांचा स्मृतिदिन इथं आयोजित केला आणि खूप चांगला लोकांचा प्रतिसाद त्याला मिळाला. राजा ढाले हे मराठीतले एक अतिशय महत्त्वाचे विचारवंत लेखक, कवी, राजकीय सामाजिक हस्तक्षेप आणि सांस्कृतिक स्वरूपाचा हस्तक्षेप सांगणारा महत्त्वाचा बंडखोर लेखक होता. त्यांनी ज्या प्रकारचं लेखन केलं आणि ज्या प्रकारची वैचारिक मांडणी केली, आंबेडकरी समाजाला आणि एकूणच बहुजन भारतीय समाजाला एक नव्या दिशा देण्याच्या मोठ्या शक्यता त्यांच्या वैचारिक मांडणीमध्ये होत्या आणि गेल्या अर्धशतकातल्या महाराष्ट्रातल्या वैचारिक कामगिरीमध्ये त्यांचं एक ऐतिहासिक अशा स्वरूपाचं मोल आहे. बौद्ध परंपरेपासून महाराष्ट्राचा सामाजिक इतिहास आणि महाराष्ट्राच्या सांस्कृतिक इतिहासाची पुनर्मांडणी करण्याचा एक मोठा प्रकल्प त्यांच्या वैचारिक लेखनामध्ये होता. आजच्या त्यांच्या स्मृतिदिनामध्ये त्यांना अभिवादन. आणि आज देखील ज्या प्रकारच्या सामाजिक चळवळींचा ऱ्हास आणि त्या मोठ्या प्रमाणामध्ये क्षीण होत आहेत, अशा काळामध्ये फुले आंबेडकरांची विचारधारा आणि त्याचं एक औचित्य भारतीय समाजाला नेहमीच पथदर्शक आणि मार्गदर्शक ठरेल. नव्या पिढीनं आणि एकूणच समाजानं या विचारधारेच्या प्रकाशात आपल्या समाजाची वाटचाल करावी असं वाटतं.
आज राजाभाऊ ढाले यांच्या सातव्या स्मृतिदिनानिमित्त हा जो प्रबोधनपर व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केला होता, या कार्यक्रमाला फार मोठ्या संख्येने लोक उपस्थित राहिले आणि वा लॉर्ड बुद्धा चॅनलचे जिरगे आणि वार्ताहर सम्राटचे प्रतिनिधी यांनी आपापलं प्रसिद्धी माध्यमाचं काम केल्यामुळं हा या ठिकाणी उपस्थितांची संख्या वाढल्यामुळं त्यांचं मी फुले आंबेडकरी चळवळीच्या मार्फत या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो.